इचलकरंजी येथे फिटनेस व दुखापत प्रतिबंध कार्यशाळा संपन्न. एस स्क्वेअर हॉस्पिटल आणि फ्लाय हाय ॲडव्हान्स्ड फिजिओथेरपी यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर संध्या ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रसिद्ध सेलिब्रिटी फिजिओथेरपिस्ट डॉक्टर हेमांशी बसू यांच्या उपस्थितीत इचलकरंजी येथे फिटनेस व दुखापत प्रतिबंध कार्यशाळा मोठ्या उत्साहात पार पडली. ही कार्यशाळा व्यायामप्रेमी, प्रशिक्षक, धावपटू आणि फिजिओथेरपी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर हेमाक्षी बसू यांनी स्मार्ट दुखापत प्रतिबंधक उपाय, पुनर्वसन तंत्रज्ञान आणि प्रभावी फिटनेस प्रशिक्षण यावर मार्गदर्शन केले. त्यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे विविध तंत्रे समजावून सांगितली. सहभागींसाठी प्रश्नोत्तरे सत्रही ठेवण्यात आले होते. ही कार्यशाळा सहभागींना उपयुक्त आणि व्यावहारिक ज्ञान देणारी ठरली. यामध्ये सुमारे पन्नासहून अधिक सहभागींनी उत्साहाने भाग घेतला. सामूहिक क्रिया आणि वैयक्तिक मार्गदर्शनामुळे सर्व उपस्थितांना एक समृद्ध अनुभव मिळाला. भविष्यात अशा प्रकारच्या अजून कार्यशाळा होऊ दे, अशी सहभागी लोकांनी इच्छा व्यक्त केली आणि कार्यशाळेचे आयोजन केल्याबद्दल डॉक्टर सारंग ढवळे व डॉक्टर संध्या ढवळे यांचे आभार मानले.
नमस्कार, मी डॉक्टर संध्या ढवळे, कन्सल्टंट फिजिओथेरपिस्ट आहे. कम्युनिटी फिजिओथेरपिस्ट केलेलं आहे. माझं स्वतःचं फ्लाय हाय फिजिओथेरपी सेंटर आणि ॲडव्हान्स रिहॅबिलिटेशन सेंटर इचलकरंजीमध्ये आहे, कलानगरमध्ये. अ, आम्ही इथं आठ जून रोजी एक अ, कार्यशाळा अरेंज केलेली. त्या कार्यशाळेच्या मेन कार्य अध्यक्षतेमध्ये डॉक्टर हिमाक्षी बसू, ज्या एक स्पोर्ट्स फिजिओथेरपिस्ट आणि सेलिब्रिटी फिजिओथेरपिस्ट, तसेच त्या मुवमेंट स्पेशलिस्ट युकेहून आहेत, पिलाटेज इन्स्ट्रक्टर सुद्धा आहेत त्या. तीस वर्षापासून त्यांचा अनुभव आहे. सांगलीहून नगर रचना करणारे आयुक्त अ, विक्रांत गायकवाड सुद्धा सहभागी झाले होते. अ, हिमाक्षी बसू यांची अ, यांना आणण्याचा उद्देश हेच होतं की इचलकरंजीमध्ये बरेच आपले मॅरेथॉन रनर इंथुसियास्टिक असतात, बरेच जण आपण फिटनेस कॉन्शियस आहोत. मग बऱ्याच वेळा पेशंट इंजुरी घेऊन यायचे, तेव्हा मला वाटलं की यांच्या इंजुरी होऊ नयेत म्हणून आपण काहीतरी करायला पाहिजे. मग मॅडमांनी जी कार्यशाळा घेतली ह्याचा नक्कीच सगळ्यांना लाभ हो- झाला असं प्रत्येकाचं मत होतं आणि अशा बऱ्याच का- कार्यशाळा ह्या- इथे व्हाव्यात अशा त्यांनी शुभेच्छा दिल्या. ह्या कार्यशाळेमध्ये अ, अर्जुन सर, भरत सर, डॉक्टर बनकर, डॉक्टर रानडे, डॉक्टर चैताली मगदूम अशा बऱ्याच डॉक्टरांनी अ, सहभागी घेतले. परत कोल्हापूर आणि सांगलीहून बऱ्याच विद्यार्थ्यांनी, ॲक्टिव्ह फिजिओथेरपी विद्यार्थ्यांनी ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करून ह्या कार्यशाळेचा लाभ घेतला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.